एकाच दिवशी एरोप्लेन, बस, train आणि प्रायव्हेट कार. युरोपमध्ये असा प्रवास कधी केला नसेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सगळी माहिती सांगतो. जसं मी बुडापेस्टवरतून बर्गॅमोला एरोप्लेनने आलो, त्याच्यानंतर बर्गॅमो टू Trento बस आणि Trento टू Bolzano ट्रेनने आणि Bolzano टू पोंते आर्को हा प्रवास माझा प्रायव्हेट कारने झाला. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Krish and Niki हे नवीनच बनवलेलं एक छोटंसं यूट्यूब चॅनल. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी बुडापेस्टहून इटलीला कसा आलो आणि माझ्या मित्राला कसा भेटलो आणि इथला इटालियन पिझ्झा आणि कॉफीचा मनमुराद आनंद घेत आत्तापर्यंतचा वेळ कसा घालवला. पण आजचा दिवस थोडा खास आहे. आज माझ्या मित्राला म्हणजे राहुलला इटलीमधल्या Bolzano शहरमध्ये जायचं होतं. तिथे त्याची PRची अपॉइंटमेंट होती आणि एक छोटंसं पोलीस व्हेरिफिकेशन करायचं होतं. त्याने मला विचारलं, तू येशील का माझ्यासोबत? मी त्याला लगेच हो म्हणालो. का तर आज इटलीमध्ये मला एकाच दिवशी एरोप्लेन, बस आणि train या तीनही ट्रान्सपोर्टचा अनुभव घेता येणार होता. इथे ट्रेनचं तिकीट काढणं खूप सोपं आहे. जसं आपण मेट्रोचं तिकीट काढतो पुण्यामध्ये वगैरे किंवा इतर मेट्रोच्या ठिकाणी, तसंच सेम तिकीट आहे. तिकीट घेताना दोन ऑप्शन होते. फास्ट train जी 29 युरो होती, पण ती अर्ध्या तासात पोहोचणार होती, आणि एक नॉर्मल train होती जी 19 युरो होती, पण तिला 1 तास लागणार होता. मी नेहमीप्रमाणे म्हणालो, अरे वेळ आहे ना, पैसे कशाला वाया घालवायचे. पण राहुल म्हणाला, इथे वेळ फार महत्त्वाचा असतो. पण तरीही त्याला मी आग्रह केला, म्हणून मग त्याने शेवटी स्वस्तातलं तिकीट काढलं. ज्या ट्रेनने आम्हाला 1 तास लागणार होता त्या ट्रेनचे 2 तिकीट त्याने स्वतः बुक केले. तिकीट बुक करण्यासाठी कार्डचा वापर करावा लागतो. कार्डने ट्रान्झॅक्शन पूर्ण करून त्याने 2 तिकीट्स घेतले. 2 तिकीट आमच्या हातात आले आणि आमची train होती 2 वाजून 55 मिनिटांनी. समोर स्क्रीनवरती आम्हाला दिसत होतं की train कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे. तर 3 नंबरचा प्लॅटफॉर्म त्याचा दाखवत होता. Bolzanoला येणारी train 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येईल. प्लॅटफॉर्मच्या दिशेने आम्ही चालायला निघालो आणि समोर मला दिसलं की इथे ॲक्च्युली 2 वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या ट्रेन्स असतात आणि 2 दिशा म्हणजे 2 वेगवेगळी शहरं आहेत. एका शहराचं नाव होतं वेरानो आणि एका शहराचं नाव होतं Bolzano. म्हणजे उजव्याकडे जाणारी train सगळ्या Bolzano शहराला जाणाऱ्या आणि डाव्याकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन्स वेरानो शहरामध्ये जाणाऱ्या. आणि तिथे प्लॅटफॉर्मचे नंबर्स पण दिलेले होते. तर Bolzanoला जाणारी train 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर होती. आम्ही प्लॅटफॉर्मवरती जाऊन थांबलो.
सगळ्यात पहिली मला एक train दिसली, मस्तपैकी छान स्वच्छ अशी लाल रंगाची train होती ती. राहुलने सांगितलं की ही फास्ट train असते, कुठेही जाण्यासाठी रेड कलरची train म्हणजे फास्ट train असं म्हटलं जातं. जर आम्ही $30वाला तिकीट घेतलं असतं, $30 नाही सॉरी 30 युरोवाला तिकीट घेतलं असतं तर अशाच प्रकारच्या ट्रेनने गेलो असतो. ही train ॲक्च्युली आता विरुद्ध दिशेला चालली आहे, ही वेरानो शहराकडे चाललेली आहे. पण train बघून खूप छान वाटलं. प्लॅटफॉर्म बऱ्यापैकी खाली होता. कदाचित 31 डिसेंबर असल्यामुळं सगळे लोक आपापल्या घरी ऑलरेडी जाऊन पोचले असतील. इथे वरती आकाशात दिसणारं हे दृश्य मला खूप लुभावत होतं. मला सारखं त्याच्याकडे बघावंसं वाटत होतं. दोन वेगवेगळे एरोप्लेन दोन वेगळ्या दिशेने गेल्यानंतर एक्स असा एक आकृती तयार झाली होती. ते बघायला खूप छान वाटत होतं. थोड्याच वेळात एक ग्रीन, ग्रे आणि ब्लू कलरची train आली. ती आमची train Bolzano ला जाण्यासाठी होती. train जवळजवळ रिकामीच होती. सामान व्यवस्थित ठेवून आम्ही बाहेरचा नजारा पाहत गप्पा मारायला बसलो. train आतमधून पण खूप छान वाटत होती. वरती सामान ठेवण्यासाठी जागा होती, तिथं मी माझी बॅग वगैरे व्यवस्थित ठेवून दिली. मी कधी विचारही केला नव्हता की कामानिमित्त मी परदेशामध्ये येईल आणि परदेशात आल्यानंतर मी माझ्या एका मित्राला भेटेल. बऱ्याच दिवसानंतर भेटलो असल्यामुळं राहुलने बऱ्याच गप्पा मारल्या. राहुलने त्याचा आत्तापर्यंतचा प्रवास सांगितला. त्याला त्याच्या आयुष्यात काय काय अडचणी आल्या मागच्या 15 वर्षामध्ये, त्याने कसा खडतर प्रवास काढला आणि सगळ्या अडचणींवर मात करून त्याला आज परदेशामध्ये येण्याची संधी कशी मिळाली, हे सगळं मला तो सांगत होता. त्याची गोष्ट ऐकताना मनातून एकच भावना येत होती की आपला मित्र आज इथेपर्यंत पोचला आहे, या गोष्टीचा खरंच अभिमान वाटतो आणि त्याचा प्रवास खरंच सोपा नव्हता. train पुढे जात होती आणि बाहेर जे दृश्य दिसत होतं ते खरंच स्वप्नासारखं होतं. सुरुवातीला वाटलं की बाहेर जे दिसणाऱ्या बागा आहेत ते द्राक्षांची शेती असावी किंवा द्राक्ष बाग असावे, पण राहुलने सांगितलं नाही रे, हे सगळे सफरचंदाच्या बागा आहेत. आणि खरंच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण हजारोंच्या संख्येने लांबच लांब पसरलेल्या सफरचंदाच्या बागा मी पहिल्यांदाच बघत होतो.
सफरचंदांच्या झाडांचा फोटो काढण्याचा प्रयत्न केला, पण train खूप फास्ट असल्यामुळं व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित कॅप्चर होत नाही आहे. पण तरी मला बऱ्या प्रमाणात तिथं दिसत होतं की ग्रीन कलरचे किंवा रेड कलरचे सफरचंद जे तोडायचे राहिलेले होते. साधारण तासाभराचा प्रवास करून आम्ही ट्रेनमधून उतरलो. पुढे एक लोकल बस घ्यायची होती जी मेरानो या स्टेशनकडे जाणार होती. इथे पण बस स्टॉप होत्या. इथल्या बसेस पण एकदम नीटनेटक्या वाटत होत्या आणि नंबरिंग सिस्टम अगदी क्लिअर होती आणि गर्दी जवळजवळ नव्हतीच. थोडा वेळ बाहेरचा नजारा बघितला, इकडचे तिकडचे फोटो काढत किंवा व्हिडिओ काढत थोडा वेळ टाइमपास केला. बाहेरचं दृश्य खूप छान होतं. अशातच मला थोडीशी शायनिंग मारावीशी वाटली. त्यात मी थोडंसं छोटेसे व्हिडिओ काढावे म्हटलं travel बॅगसह, म्हणून राहुलला म्हटलं थोडे माझे व्हिडिओ काढ. वॉकिंगमध्ये मी 2-3 व्हिडिओ शूट केले आणि 2-3 फोटोज पण काढले. ही छोटी गाडी मला खूप आवडली, एकदम छान छोटीशी कार होती. हळूहळू संध्याकाळ झाली आणि सगळीकडे लाईट्स लागलेल्या होत्या, कारण तो दिवस 31 डिसेंबरचा होता. सगळेजण सेलिब्रेशनच्या मूडमध्ये होते. इथे पण मला आकाशामध्ये एक विमान जाताना दिसलं, जे खूप छान केशरी रंगाचं लेयर तयार करत होतं. हे ते पोलीस स्टेशन आहे. इथे राहुल व्हेरिफिकेशनसाठी गेला होता. अगदी 10च मिनटं मला वाट बघावी लागली आणि 10 मिनटामध्ये तो बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावरती आनंद होता, कारण त्याला PR मिळालेला होता. आम्ही Bolzano शहरात थोडासा फेरफटका मारला आणि शहरातला थोडासा आनंद घेतला. सगळीकडे लाईटिंग खूप छान सजवलेली होती. झाडांना सगळीकडे लाईटिंग केलेली होती. ही सगळी झाडं आहेत, त्याच्यावरची पानं सगळी गळून गेलेली आहेत, पण ती सगळी झाडं त्यांनी लाईटिंगने खूप छान सुशोभित केलेली होती.
Bolzano शहराचा पूर्ण आनंद घेतल्यानंतर परतीचा प्रवास चालू केला. परतीच्या प्रवासासाठी पुन्हा Bolzano टू Trento ह्या ट्रेनमध्ये बसलो. train ऑलमोस्ट खाली होती, कारण 31ची संध्याकाळ होती ती. ट्रेंटोला पोहोचल्यावर खूप भूक लागलेली होती. जवळच एक इंडियन रेस्टॉरंट शोधलं आणि इंडियन रेस्टॉरंटमध्ये मस्तपैकी छोले मसाला, राईस, मिक्स व्हेजची भाजी, सलाड आणि गार्लिक नान असं मस्त ऑर्डर केलं. दिवसभरच्या प्रवासामुळे खूप थकलो होतो, त्याच्यामुळे दोघांनी एकदम मस्त पोटभर जेवण केलं. गार्लिक नान तर खूपच छान दिसत होतं. मस्तपैकी जेवण झाल्यानंतर लक्षात आलं की अरे 10 वाजून गेलेत, आता घरी जाण्याची शेवटची बस पण हुकली होती. पण राहुलने त्याच्या एका मित्राला फोन केला आणि त्याचा मित्र त्याची कार घेऊन आला. हा त्याचा मित्र अल्बानियामधला आहे, त्याच्याकडे त्याची स्वतःची कार होती, तो आम्हाला घेण्यासाठी आला. इथून पुढे राहुलचं घर साधारणतः 15-16 किलोमीटरवर होतं आणि त्याने त्याच्या मित्राला अगोदरच सांगून ठेवलं होतं, जर उशीर झाला तर मी तुला बोलवेल. ठरल्याप्रमाणे त्याचा मित्र आला. राहुलचं घर थोडंसं डोंगराळ भागामध्ये आहे, जाण्यासाठी भरपूर असं घाट पार करून जावं लागत होतं. पण घाटातले रस्ते इतके स्मूथ होते की घाट असूनही गाडी 80 ते 90च्या स्पीडने चालत होती. राहुलच्या मित्राने म्हटलं की जोरात म्युझिक लावलं तर चालेल का? मी लगेच हो म्हटलो, कारण म्युझिक ऐकण्याची खूप इच्छा झालेली होती. आणि मस्त जोरात म्युझिक, बाहेर चमचमणारी लाईटिंग बघत बघत आम्ही राहुलच्या घरी येऊन पोचलो. असा होता माझा 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन. आता इथून पुढचे 2 दिवस काय काय मजा केली ते सांगण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy new year. Thank you.
Ever since a nigga was a seed, only thing promised to me was the penitentiary. Still ballin', riding on these niggas 'cause they lame. In a 6-1 Chevy, still heavy in this game. Can you